हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना, मजेत ना? आम्ही पण मस्त आहोत, मस्त एकदम मजेत आहोत. आणि आम्ही गेल्या वेळेला गेलो होतो आधी माथेरानला, तिकडचं शार्लोट लेक आपल्याला दाखवलेलं आहे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यानंतर आम्ही गेलो नाशिकला, त्या नाशिकमध्ये आम्ही तुम्हाला पहिणे हा धबधबा दाखवला, सुंदर असं निसर्ग तिकडे होतं. आत्ता आम्ही आलेलो आहोत, या विकेंडला आम्ही आलेलो आहोत खांडस, कर्जत आणि नेरळच्या मध्ये खांडस नावाचं एक गाव आहे, त्या खांडसमध्ये आम्ही आलेलो आहोत. हा सुंदर निसर्ग तुम्हाला इथे बघायला मिळेल. तो तिथे आमचा बंगला आहे पाठीमागे आणि हा पूर्ण हिरवळीचा परिसर आहे, तुम्हाला दिसेल आजूबाजूला काही नाही, मस्त झाडं, गवत आणि हिरवं शेत आणि थंडगार वातावरण. या दुपारी काहीतरी 12:30 वाजलेले आहेत, पण तरीही सुंदर असं वातावरण आहे. तो तिथे डोंगर दिसतोय समोर, आता त्या उन्हामुळे तो दिसणार नाही कारण तिथे धुकं आहे थोडीशी, पण त्याच्या मागे भीमाशंकरला जाणारा पायी रस्ता आहे जिथून ट्रेकिंग होते. हा भीमाशंकरचा डोंगर आहे, तिकडे आपण भीमाशंकरचा आज डोंगर बघतोय. आपण आज आलेलो आहोत कर्जत आणि नेरळच्या मध्ये खांडस नावाचं गाव आहे, खांडस, तिथे सुंदर निसर्ग आहे. आता आपण चाललेलो आहोत खांडसकडे असलेला एक सुंदर धबधबा, जो मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. चला. चला तर मग आपण आता धबधब्याच्या एकदम जवळ पोहोचलेलो आहोत. तुम्ही जर शांतपणे ऐकलं तर धबधब्याचा आवाज आपल्याला इथपर्यंत येतोय. एक मिनिट तुम्ही शांत ऐका. या. फायनली आपण धबधब्याला पोहोचलेलो आहोत. तुमची जी उत्सुकता होती की धबधबा कुठे आहे, तर हा धबधबा आलेला आहे फायनली. या आता आपण पुढून दृश्य पाहू सुंदर असं.
ते आमचे काही मित्रमंडळी आहेत जे आमच्याबरोबर ट्रेकिंगला आलेले आहेत, ते तिथे आहेत. तो बघा धबधबा, धबधब्याकडे आम्ही खाली उतरणार आहोत. आणि अशा प्रकारे आमचे मित्रमंडळी तिकडे पहिलेच पोचलेले आहेत. अय मित्रांनो, या माझ्या मागून या. सुंदर निसर्ग आहे. आणि हा निसर्गाने बनवलेला एक चमत्कारच म्हणावा की इतका सुंदर धबधबा, स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे ते बघा तुम्ही, क्लीन पाणी एकदम. आता आपण जरा धबधब्याचा आनंद घेऊया. सुंदर धबधबा आहे बघा. मी उतरतोय पाण्यात.
वाव.
तिथे वरती तिथून चढता तुम्ही गेलं ना तर हात किंवा पाय स्लिप होते. चिकट आहे ना, शेवल बघायची तिथे. आता पाणी कमी झालंय ना मॅडम? मागे असं ना जास्त होतं. हळू हळू. चढायला ठेवले पाहिजे आला.